नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पाच दिवसापासून लासलगाव बाजार समितीत बंद असलेले कांद्याचे लिलाव आजपासून सुरू झाले असून लिलाव सुरू झाल्यानंतर कांद्याच्या सरासरी भावात प्रति क्विंटल दोनशे पन्नास रुपयांची घसरण झाली आहे. पाच दिवसांपूर्वी कांद्याला सरासरी एक हजार पाचशे रुपये भाव मिळाला होता. त्यात दोनशे पन्नास रुपयांची घसरण होऊन आज एक हजार दोनशे पन्नास रुपये इतकाच भाव मिळाला आहे. केंद्र सरकारने निर्यात शुल्क रद्द केल्यानंतर कांद्यांच्या भावात वाढ होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र भाव वाढण्याऐवजी उलट घसरण होत असल्याचे पाहून शेतकरी हवालदिल झाले आहेत.
मार्च महिना अखेर कांद्याला चौदाशे ते पंधराशे रुपये भाव मिळत होता, परंतु आज लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलाव सुरळीत सुरू झाले. त्यात दोनशे ते अडीचशे रुपयाची घसरण आहे, म्हणजे बाराशे पन्नास रुपयापर्यंत आज कांदा विकत आहे. निर्यात शुल्क कमी करूनही सुद्धा कांद्याचे भाव कमी झालेले आहे. माझं शासनाला या ठिकाणी म्हणणं आहे की कांद्याला भाव मिळण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे, ही अशी माझी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी आहे.
कांदा उत्पादक शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष भारतजी दिगोळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली वेळोवेळी संघटनेने लढा दिला व वीस टक्के निर्यात शुल्क ही हटवण्यात आली. त्यामध्ये शेतकऱ्यांचा खूप मोठं यश म्हणावं लागेल व अध्यक्षांचं पण यामध्ये मोठं यश आहे. परंतु एक एप्रिलला सरकारने जो निर्यात शुल्क हटवण्याचा निर्णय घेतला तो त्याने काल दुपारपासून ज्या व्यापाऱ्यांचे कांदे बाहेर पाठवले जात आहे ते विनाशुल्क पाठवले जात आहे. परंतु आज रोजी ज्यावेळेस कांदा मार्केट चालू झालं लासलगाव येथे, तर ते त्याचे भाव हजार बाराशे ते साडेबाराशे याच्यावरती निघाले नाही. आणि जेव्हा वीस टक्के निर्यात शुल्क होतं त्यावेळेस कांद्याचे भाव होते पंधराशे ते साडेपंधराशे हा भाव होता. परंतु आज रोजी निर्यात शुल्क हटून देखील कांद्याचे भाव पडले. असं वाटायला लागलं वीस टक्के निर्यात शुल्क होती ती योग्य होती की काय, नेमका हा सरकारचा काही घोटाळा आहे की व्यापाऱ्यांचा घोटाळा आहे ते आम्हाला कळत नाही. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. मग आमच्या मते वीस टक्के निर्यात शुल्क जेव्हा हटवली आम्हाला एक समाधानकारक असं वाटत होतं, दोन हजार ते बावीसशे पंचवीसशेपर्यंत ला उन्हाळ कांद्याचं मार्केट जाईल. परंतु परिस्थिती ही उलटी झालेली आहे. त्यामुळे सरकारने यावर योग्य तो निर्णय घ्यावा.